नमस्कार, मी आपल्या सर्वांचे Mission AIIMS या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये TCSने विचारलेल्या मॅथ व रिजनिंगचे प्रश्न पाहणार आहोत. तरी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. क्वेश्चन बघू. दीपकचा भाऊ दीपकच्या वयाच्या दुपटीपेक्षा 24 वर्षांनी लहान आहे. दीपकच्या भावाचे वय 56 असेल तर दीपकचे वय किती? आपल्याला दिलेल्या माहितीनुसार दीपकच्या भावाचे वय बरोबर दीपकच्या वयाच्या दुपटीपेक्षा 24 वर्षांनी लहान आहे. बरोबर, मग आपण मांडणी करून घेऊ. आपल्या दीपकच्या भावाचे वय ऑलरेडी दिलेले आहे 56. यामध्ये आपण दीपकचे वय x असे धरू, त्यामुळे 2x वजा 24, कारण लहान आहे. मग याचं आपण जर समीकरण सोडवलं, 56 बरोबर 2x वजा 24 बरोबर 2x बरोबर 80, म्हणजे x बरोबर 40. हे बघा, म्हणजे दीपकचे वय 40 असेल. पण ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला खूप वेळ लागतोय. तर हे क्वेश्चन सोडवण्यासाठी एक सोपी ट्रिक अशी की ज्याचे वय दिले त्याच्या वयामध्ये फरक हा जोडायचा व त्याला 2ने भागायचा. म्हणजे आपल्याला वय कोणाचं दिलेलं आहे, आपल्याला दीपकच्या भावाचं वय दिलेलं आहे. दीपकच्या भावाचं वय आपल्याला दिलेलं आहे 56 आणि त्यांचा फरक 24 दिलेला आहे, म्हणजे 24 वर्षांनी दीपकचा भाऊ दीपकपेक्षा लहान आहे. म्हणजे इथे लहान दिला याचा अर्थ इथे ॲडिशन करायची, बेरीज करायची आणि यांना 2ने भागायचं. म्हणजे 56 अधिक 24 बरोबर 80 भागिले 2 बरोबर 40 वर्ष. बघा, एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने या प्रश्नाचं आपण उत्तर काढलेलं आहे. याच प्रकारचा आणखी एक प्रश्न आपण पाहू. सुमितचं वय त्याच्या बहिणीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 18 वर्षांनी जास्त आहे. जर सुमितचं वय 68 असेल तर त्याच्या बहिणीचं वय किती? दिलेल्या ट्रिकनुसार ज्याचं वय दिलंय त्याच्या वयामध्ये दिलेला फरक हा एकतर जोडायचा आहे किंवा कमी करायचा आणि त्याला दोन्ही भागायचा आहे. तर तुम्हाला प्रश्न पडेल, फरक जोडायचा केव्हा आणि कमी केव्हा करायचा? तर एक लक्षात घ्या, जेव्हा फरक हा जास्त दिला असेल तर तो वजा करायचा आणि फरक हा कमी दिला असेल तर तो ॲड करायचा.
बघू, सुमितचं वय 68 दिलेलं आहे आणि इथे फरक हा 18ने जास्त दिला आहे, म्हणजे तो वजा करायचा आहे आणि त्याला दोन्ही भागायचं आहे. 68 वजा 18 50 भागिले 2 म्हणजेच 25 वर्षे. तर सुमितच्या बहिणीचं वय 25 वर्ष असेल. याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.